नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत ज्यांनी माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव व Tala तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचे तालुका अध्यक्ष असे विविध पद भूषविलेले श्री मंगेश प्रभाकर देशमुख यांना 72व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर, सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपला 72वा वाढदिवस साजरा करीत आहात. तळी विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे आपण सचिव देखील आहात आणि ह्या चालू वर्षी ज्येष्ठ नागरिक संघटना स्थापन केली. ही दोन्ही वेळेला आपण ही एक कशी बाजू सांभाळणार आणि कशा पद्धतीने करणार? एका बाजूला शैक्षणिक संस्था आणि ज्येष्ठ नागरिक ही सामाजिक संस्था हे काम करीत असताना तुम्ही कशा पद्धतीने लोकांना काय सांगाल?
आज यामध्ये आपण जर बघितलं तर मी जवळजवळ 92 सालापासून, 1992 सालापासून या राजकीय जीवनामध्ये आहे. त्याचबरोबर शालेय या जीवनामध्ये पण इथल्या या जरी आज सचिव असलो तरी ही माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीकडे असणारी संस्था ती तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाकडे आणण्यासाठी आणि ती सपूर्द करण्यासाठी माझा मोठा सहभाग आहे. याबरोबर मला इतर सगळ्यांचा सहभाग लागला आणि आम्ही 1994मध्ये तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ हे माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीपासून वेगळं करून हे स्थापन केलं. ज्यावेळी मी सरपंच झालो त्यावेळी त्या दोन्ही जबाबदाऱ्या इथल्या एकावर नको म्हणून तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथाकथित डॉक्टर मगम जोशी हे झाले आणि आम्ही हा कारभार चालू केला तळे विभाग शिक्षण. कालांतराने वेगवेगळ्या राजकीय याच्यातल्या पद हे करताना जिल्हा परिषद सदस्य असो, Tala तालुका समन्वय समितीचा अध्यक्ष जवळजवळ 10 वर्ष मी होतो. Tala तालुका नवीन निर्माण झाला होता 99 साली आणि त्या दृष्टीने ते राजकीय सगळ्या घडामोडी, राजकीय त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याच्या ह्याच्यात मी सक्रिय सहभाग. त्याचवेळी या शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा मी सभासद कार्यकारी मेंबर असून त्यावेळी पण कारभार, संस्थेचा कारभार लक्षपूर्वक करत होतो. आणि त्यावेळी हा राजकीय काम करताना संस्थेचा कसं काय काय ध्येय पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही ते प्रथमपासून ही संस्था करत आहे आणि त्याच्यात माझा हिरिरीने सहभाग होता. म्हणजेच 10वी, 11वी, 12वी म्हणजे ज्युनियर कॉलेज चालू झाल्यापासून 2000 साली, 2001 साली ज्युनियर कॉलेज चालू झालं, 2003 साली सिनियर कॉलेज चालू झालं आणि ह्याप्रमाणे आज या संस्थेमध्ये तळे विभाग शिक्षण प्रसारकमध्ये मंडळामध्ये आज विविध कोर्सेस विविध प्रकारे आम्ही का माझे सहकारी आणि आम्ही सर्व मिळून काम करत आहोत. 2016 पासून मी हा सचिव पदाचा कारभार सांभाळल्यापासून आम्ही ह्या कॉलेजच्या आणि इतर कॉलेजच्या सांगायचं म्हणजे कॉलेजच्या याच्यामध्ये 2019मध्ये आम्ही नॅकला ए ग्रेड कॉलेजला घेतली आणि कॉलेज नावारूपाला आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज कॉलेजला यावर्षी आम्हाला 23-24 आणि 24-25 या सलग 2 वर्षामध्ये बेस्ट कॉलेजमध्ये रायगडमधला बेस्ट, रायगड डिव्हिजनमधला बेस्ट कॉलेज म्हणून आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालेलं आहे. हे संस्थेच्या दृष्टीने मी केलेलं काम आहे. आणि
तुमच्यावर तरुणपणी सर्वाधिक कोणाचा प्रभाव पडला?
नाही, होऊ द्या, हे कंप्लीट होऊ द्या. सचिव म्हणून हे काम करताना मी हे कामं केलेली आहेत सांभाळ. त्याच वेळी कसं आहे की हे सचिव म्हणून काम केलं. आता तर ते काम करत असताना आता जस्ट मला ह्या वर्षी म्हणजे एक महिन्यापूर्वी ज्येष्ठ नागरिक संघटनेचा Tala तालुक्याचा अध्यक्ष करण्यात आलेला आहे. आता ही जबाबदारी आणि ती जबाबदारी ही दोन्ही कशा सांभाळायला असा प्रश्न आहे. तर ही संस्थेची जबाबदारी ही माझ्या प्रभाकर रामकृष्ण देशमुख यांच्यापासून मी ती प्रेरणा घेऊन आज आमच्या या संस्थेच्या 75 वर्षाची वाटचाल चालू आहे आणि तिला यशापर्यंत नेऊन ठेवण्याचं काम जे चालू आहे, कळस चढवण्याचं पण काम केलेलं आहे आणि ते चालू आहे. आता ज्येष्ठ नागरिक हे संघटनेचा अध्यक्ष होताना शासनाच्या विविध सुविधा, राजकारणात पण सहभागी असल्यामुळे राजकारणातल्या ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आहेत त्या एकंदरीत त्याच्याशी अवगत असताना आता माझं वय आज 72 आहे, 71 कंप्लीट करून आज मी 72व्या वर्षात पदार्पण केलं. आज हे करताना मी त्या ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा, मला सुविधा, मेडिकल सुविधा वगैरे मिळण्यासाठी मी सरकारी ऑफिसरमध्ये गेलं असताना मला असं जाणवलं की विविध पदं भोगून असून जिल्हा परिषद सदस्य, Tala तालुका समन्वय समिती अध्यक्ष, Tala सरपंच हे असून सुद्धा मला तिथे सरकारी ह्याच्यात एक एक दोन दोन तास आणि त्या माझ्या समस्येचा मार्ग सापडला नाही. त्यावेळी मला असं जाणवलं की माझ्यासारख्या माणसाला जर या सरकारी ऑफिसर्स आणि ह्या यांच्याकडनं जर न्याय मिळत नसेल तर तोच न्याय ह्या इथल्या आपल्या जे सरकारी, जे मी गावगाव खेडोगाडी काम केलेले आहे त्या लोकांच्या बरोबर सहभाग ज्यांना वेगवेगळ्या पद्धतीत मदत केलेली आहे, या ज्येष्ठ नागरिकांना ज्यांची वय 60 वर्ष झालेली आहे त्यांना कुठल्याही पद्धतीत इथे सरकारी मदत मिळत नाही. शासन बऱ्याचशा सोयी सुविधा उपलब्ध करून देते पण त्याचं मार्गदर्शन आणि त्याचं काहीही इथे मिळत नाही. त्याची उणीव जाणवली आणि त्यामुळे मी Tala तालुका संघटना जी पूर्वीची संघटना होती त्या संघटनेकडे विचारलं तर त्यांनी बरखास्त केलेली विचारलं. म्हणून मग त्या दृष्टीने हे करताना मग तालुका ज्येष्ठ नागरिकांची सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सर्व सभासदांनी माझे नियुक्ती अध्यक्ष म्हणून केली. त्याच्यात विशेषतः अण्णा कुंडे असतील, किशोर पितळे असतील, मोहम्मदभाई परदेशी असतील, अब्बासभाई खानदेशी असे, अब्बासभाई गोलंदाज असतील, खानदेशी असतील, दीपक कोटी आहेत माझे सहकारी, राटविलकर, चंद्रकांत खातू, या सर्व सहकाऱ्यांनी मला अध्यक्षपद स्वीकारायला लावलं आणि त्याचा ते योग्य पद्धतीने मी कारभार सांभाळीन अशी मला खात्री आहे. कारण विविध पदं मी भोगले आणि त्यामुळे माझं असं हे आहे की या शासकीय योजना जास्तीत जास्त करून सर्व समाजातल्या बारीक सारीक घटकाला, ज्येष्ठ नागरिकाला ज्याचं वय 60 वर्ष पूर्ण आहे त्याला मदत मिळवून देणे, सरकारी मदत मिळवून देणे मेडिकली, हा उद्देश माझा याच्यामध्ये आहे. आणि त्या उद्देशाच्या मार्गाने ह्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत मी त्या पद्धतीत त्यांच्या पूर्तता करीन अशी मला खात्री आहे. त्याचबरोबर संस्थेचाही कारभार मी त्या पद्धतीत जो आहे त्या पद्धतीतच योग्य त्या पद्धतीत त्यांना यशापर्यंत नेले. आत्ताच म्हणजे आजच आपल्याला तालुक्याचा क्रीडा संकुल हे आम्हाला विद्यार्थ्यांसाठी खेळासाठी उपलब्ध करून घेण्याच्या संदर्भात क्रीडाधिकाऱ्याजवळ बोलवून त्यांच्याजवळ आज ते मंजूर करून आपल्याला येत्या डिसेंबर जानेवारीपासून ते क्रीडा संकुल आपल्या तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांना वापरास मिळेल आणि त्याच्या सुविधा त्यांना मिळू शकतात.
आपल्या तरुणपणामध्ये सर्वाधिक प्रभाव कुणाचा पडला सामाजिक आणि राजकीय क्षेत्रावर देखील? त्याचे सर्वस्वी पुन्हा तो प्रभाव पडला, त्यामुळे ही वाटचाल करू शकलात.
कसं आहे ना, मला हा राजकीय हा जन्मताच होता, कारण माझे वडील आमदार प्रभाकर रामकृष्ण देशमुख हे 52 ते 57 आमदार होते. माझा जन्म 54 सालचा, म्हणजे आमदारकीच्या त्यांच्या काळातलाच जन्म. त्याच्यानंतर 76 साली मी ज्यावेळी ग्रॅज्युएट होऊन इथे आलो त्याच्यानंतर म्हणजे साधारण वयाच्या 75 25 22 21व्या वर्षी मी ग्रॅज्युएट होऊन आल्यानंतर इथे आमचा पारंपरिक व्यवसाय आणि हे करत असताना वडिलांनी मला बाहेर न जाऊन देता इथेच पारंपरिक व्यवसाय करायला लावला.
75
आणि त्याच वेळी 76 साली त्या तळे विभागामध्ये एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व जे तळागाळातलं व्यक्तिमत्व होतं, कैलासवासी अशोक लोखंडे, हे अतिशय उमद व्यक्तिमत्व, बॅरिस्टर झालेले हे त्यावेळी 76 साली इथे तळ्यामध्ये राजकीय ह्याच्यात येऊन माझ्या बंधू बाळशेठ देशमुखांच्या बरोबरचे ते दोघांनी मिळून ह्या इथे वाटचाल चालू केली, राजकीय वाटचाल. कारण वडील त्यावेळी
पण सामाजिक आवड लागली.
हे झालेले होते, रिटायरमेंटच्या ह्याला होते, त्यामुळे त्यांनी कारभार भेटला. आणि अशोक शेठ लोखंडे हे अतिशय उमदे आणि मनमिळाऊ आणि काय आपण म्हणतो अजातशत्रू, म्हणजे त्यांचा विरोधकांशी कधी हे नव्हतं, असं माणूस असं त्या मला ते कायम म्हणजे ते मुंबईहून आले की मला रात्री घेऊन त्यांच्या मलाठ्या गावात जायचं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचं माझ्यावर, माझ्या जीवनावर, माझ्या तरुणपणाच्या ह्या ह्याच्यात मला त्यांचं महत्त्वाचं मार्गदर्शन लाभलं. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये, पुढच्या कारकिर्दीमध्ये मी 92 सालापासून मी या प्रक्रियेत ओढावलं गेलो आणि राजकीय प्रक्रियेत त्यावेळी माझ्यावर त्यावेळी म्हणजे त्यावेळचे 92-93ला ती अयोध्येच्या घटना झाल्यानंतर त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा मोठा प्रभाव माझा त्यांचा माझ्यावर आहे आणि त्यांचा मी पितृतुल्य शरद पवार साहेबांनाच मानतो. माझ्या राजकीय गुरु, माझ्या सर्व ह्याच्या दृष्टीने मला सगळ्यात भारतातील श्रेष्ठ राजकीय नेता हे शरद पवारच आहेत हे मला असं वाटतं. आणि
तळी विभाग शिक्षण मंडळाच्या प्रगतीसाठी शिक्षक आणि विद्यार्थी काय अपेक्षा आहे?
शिक्षक आता कसं झालंय, आता काळाच्या ओघात हा सर्वसामान्य शिक्षक हा पूर्वी जे लागले, पूर्वीचे जेव्हा 70, 72 किंवा ह्याला लागले शिक्षक, त्यावेळी त्यांना पगार अल्प होता. त्याच्यानंतरच्या मधल्या काळात त्यांना पगार स्थिरस्थावर झाला. नंतर आम्ही नंतरच्या शैक्षणिक धोरणाच्या ह्याच्यात अनुदानित, विना अनुदानित हे प्रकार आले. मग विना अनुदानित शिक्षक जे होते त्यांचे पगार कमी होते, त्या ह्याच्यातूनही त्यांनी आमच्याकडे काम केलं आणि त्या ह्याच्यातनं काम करताना आता अनुदानित ह्या टप्प्यावर 60% आलेले आहेत आणि त्या ह्याच्यात 60%, पण ते गेली 20 वर्षे ते इथे काम करत आहेत, इमानीद्वारे काम करतात, कमी पगारात सुद्धा काम करून त्यांनी आज आपलं काम इथे चोख बजवतात. आज आमच्या ज्युनियरचा म्हणजे 11वी 12वीचा गेली 7 ते 8 वर्ष रिझल्ट हा 100% रिझल्ट हा त्या शिक्षकांच्या मुळेच लागतो आणि त्या शिक्षकांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आता त्यांच्याकडनं अपेक्षा काय? अपेक्षा म्हणजे की या शैक्षणिक संकुलाचं नाव जेणेकरून नावारूपाला येईल, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचं नाव या रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक नंबरला येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावे. त्यांनी आपल्या नोकरीच्या नोकरी न म्हणता विद्यार्थी हे गुरु आणि शिष्य हे नातं सांभाळून, जसं पूर्वीच्या काळी गुरु आश्रम होते, तसंच या गुरुसंकुल होती, त्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थी त्यांनी दत्तक घेऊन जे कमी गुणवान विद्यार्थी असतील त्यांना विद्वान करावे चांगल्या मार्गाला आणि विद्यार्थ्यांना जेणेकरून चांगल्या व्यवसाय मार्गदर्शन किंवा काही इतर हे करून त्यांना आजच्या स्पर्धा युगामध्ये जास्तीत जास्त यश मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे. तर त्या विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा कसं आहे ना की आता हे जे युग आहे हे युग अतिशय फॉरवर्ड आहे, म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या फॉरवर्ड झालेलं युग आहे. या युगामध्ये त्यांना जर सर्व्हायवल व्हायचं असेल विद्यार्थ्यांना तर त्यांना प्रामुख्याने विज्ञानाच्या युगामध्ये त्यांना अपडेट ठेवलं पाहिजे. आता अपडेट ठेवायचं म्हटल्यानंतर तर तो मोबाईल, माझा मते विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी विद्यार्थ्यांवर कंपल्सरी 15 वर्षापर्यंत मोबाईल फक्त सुट्टीच्या दिवशी विद्यार्थ्यांना द्यावा, इतर दिवशी मोबाईल देऊ नये अशी माझी प्रामाणिक आणि मनापासून इच्छा आहे. आणि आता युरोपियन कंट्रीमध्ये तिथे जर हे बघितलं तर तिथे पण 15व्या वर्षापर्यंत विद्यार्थ्यांना मोबाईल दिले जात नाहीत, फक्त सुट्टीच्या दिवशी मोबाईल त्यांना हातात देतात. माजी विद्यार्थी यांच्याकडनं काय अपेक्षा? आज आता ही शैक्षणिक ही संस्था चालवताना आणि सरकारचे नवीन धोरण असताना या याच्यामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग असायला पाहिजे असं दिसतंय. कारण दिवसेंदिवस सरकारी अनुदान किती मिळेल किंवा काय मिळेल याचा भरोसा नाही. या शैक्षणिक संस्था सक्षम होण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन माजी विद्यार्थ्यांनी संघटना स्थापन केली पाहिजे आणि या संघटना स्थापन करून त्यांनी वेळोवेळी संस्थेचा कारभार कसा चालतोय, आम्ही संचालक मंडळ कशा तऱ्हेने कारभार करतोय याची चौकशी केली पाहिजे. आणि त्या संदर्भात काही जे शैक्षणिक संस्थांना आर्थिक मदत करायला त्या दृष्टीने माजी संघटना त्या महत्त्वाच्या आहेत, त्यांनी ते काम करावं अशी माझी माजी विद्यार्थी संघटनांना विनंती आहे.
या आपल्या कामामध्ये कुटुंबामध्ये कोणाचा पाठिंबा कसा मिळतो?
आता <laughs> कुटुंबामध्ये पाठिंबा मिळतो म्हणजे कसं आहे ना की आज माझ्या लग्नाला एक 10 दिवसापूर्वीच 44 वर्ष झाली. आज 44 अॅनिव्हर्सरी आम्ही केली, म्हणजे साहजिकच आहे आम्ही आज 44 वर्ष सहजीवनाने एकत्रित माझ्या पत्नीचा म्हणजे नेत्रा देशमुखांचा सहभाग हा मोठा आहे आणि त्यांचा पाठिंब्याशिवाय मी कसं काय हे करू शकतो. त्यांचा माझ्या यशामध्ये, त्यांच्या यशामध्ये त्यांना पण मी एकदा जिल्हा परिषद सदस्य केला. राजकीय यांचा समाजसेवेची चांगली आवड त्यांना पण असल्यामुळे आम्ही दोघंही एकमेकाच्या सहवासाने हा प्रवास करत आहोत आणि अखेरपर्यंत करत राहू.
72च्या वर्षात आपल्या सर्वात आयुष्यातली खास आठवण कोणती?
72व्या वर्षातली सगळ्यात आठवण चांगली अशी आहे. आता काय तसं बऱ्याच आठवणी आहेत, सगळ्याच सांगायच्या म्हणजे बराच वेळ जाईल. एखादी महत्वाची अशी, मी राजकीय जीवनात सुरुवात केल्यानंतर Tala ग्रामपंचायतीचा सरपंच झालो. तो सरपंच झालो त्यावेळीची गोष्ट अशी आहे की त्यावेळी माझे वडील आजारी होते. तर माझे मोठे भाऊ म्हणले त्यांना मतदानाला कशाला नेताय, तर ते म्हणले की एक मत लाख मोलाचं आहे, त्यामुळे मी जाणारच. ते स्वातंत्र्य सैनिक, माजी आमदार, त्यामुळे ते मतदानाचा हक्क त्यांनी डावलून चालणार नव्हता, म्हणून त्या अवस्थेत म्हणजे बेड रिटर्न होते त्या अवस्थेत सुद्धा त्यांना मतदान केंद्रावर नेलं आणि त्यांनी ते मतदान केलं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्या इलेक्शनमध्ये मी फक्त एक मतानी निवडून आलो. म्हणजे ही एक मताची किंमत किती असेल ही लक्षात घ्या.
ही सगळ्यात म्हणजे हा संदेश आपण या लोकशाहीमध्ये देऊ शकताय, हे खरं महत्वाचं.
आणि ही ह्या एक मताची किंमत किती असेल आणि एक मतानी मी निवडून आलो, फक्त एक मतानी. म्हणजे माझ्या अपोजिशनला 405 मतं मिळाली, मला 406 मतं मिळाली आणि मी निवडून आलो.
त्या
असं आहे हे महत्वाची आठवण आणि माझ्या कारकिर्दीची सुरुवात. आणि त्याच वेळी मी त्या वेळच्या ह्या क्षणापासून मी महत्वाच्या तीन गोष्टी त्यावेळी केल्या. एक, त्यावेळी त्या कारकिर्दीमध्ये त्या वर्षामध्ये तळे विभाग शिक्षण म्हणजे माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीकडून तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ हे विभक्त केलं आणि हे कारभार चालू झाला. त्याचबरोबर तळ्यामध्ये पतसंस्था नव्हती, ती पतसंस्थेची स्थापना, निर्मिती, प्रवर्तक म्हणून मी होऊन चंडिका पतपेढीची मी स्थापना केली आणि त्या
काय 72च्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
संदेश असा म्हणजे की धावा. आणि माझ्या आज या 72व्या वर्षी म्हणजे सुद्धा मी आज एवढ्याचा ठणठणीचा not out हे करतोय सुदैवाने, तर त्याचं रहस्य जे आहे ते तुम्ही आयुष्यामध्ये धावा. तुम्ही सकाळच्या ह्याच्यामध्ये एक अर्धा तासाचा वेळ काढून तुमचं शरीर हे फिट ठेवा. अर्धा तासाचा वेळमध्ये 15 मिनिटं तुम्ही धावा. तुम्ही धावा, वर्षातनं 3 महिने जरी धावले तरी चालू शकतं. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी ह्या 3 महिन्यामध्ये सकाळच्या वेळात अर्धा तास तुम्ही धावा. तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये अतिशय उपयोगी पडणार आहे. विद्यार्थ्यांना तर सांगायला मला फार वाटते, तुम्ही आता मोबाईल आणि ह्या याच्यामुळे बसल्या जागी तुम्ही असता, तुम्हाला कॉम्प्युटरवर काम करायला लागतं, त्याच्यामुळे तुमच्या पाठी दुखतात, पाठीला पोक येतं आणि तुम्ही जर बाहेर जर चालायला गेलात तर तुम्हाला चालताना त्रास होतो, दम येतो. आणि त्या ह्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही धावा, हे ठाम मत आहे. आणि
म्हणजे हा संदेश आहे पण ज्येष्ठ नागरिकांसाठी पण दिलेला नाही, युवा पिढीसाठी दिला.
ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आज मी माझी जी आहे, मी माझ्या तरुणपणात म्हणजे कॉलेज जीवनामध्ये मी सकाळी 5 वाजता उठायचो तर 8 वाजेपर्यंत माझा व्यायाम चालायचा. त्या ह्याच्यामुळे मी आज ठणठणीत दिसतोय तो त्याचं कारण आहे. आणि मी ह्या शालेय कारभारामध्ये स्पोर्ट्सच्याकडे जास्ती अट्रॅक्ट आहे ते त्या कारणाने. आणि ह्याच्यामध्ये सांगायची गोष्ट अशी की आता जस्ट मी माझा मुलगा अब्रॉड सिंगापूरला होता त्यावेळी गेलो, नंतर आज सुद्धा आठवड्यापूर्वी मुंबईला गेलो होतो. आता मुंबईत मेट्रो आणि भुयारी रेल्वे झालेली आहे, तर ह्या रेल्वे स्टेशनमध्ये तुम्ही जा आणि बघा तुम्हाला किती चालायला लागतं. एक एक किलोमीटर तुम्हाला तुम्ही प्लॅटफॉर्मवर उतरल्यापासून आतल्या ट्रेनमध्ये शिरेपर्यंत 1 किलोमीटर तुम्हाला चालायला लागतं. म्हणजे तुमचं चालणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुमचा स्टॅमिना हा वाढायला पाहिजे, ह्याच्यासाठी धावा हा माझा प्रामुख्याने म्हणजे सर्व लोकांसाठी, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आणि विद्यार्थ्यांसाठी तर कंपल्सरी धावायला पाहिजे आणि मोबाईल हा बाजूला ठेवा आणि तुम्ही त्याच्यात.
Tala तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
बरोबर आहे. Tala आता ज्येष्ठ नागरिक संघटना Tala तालुक्याची स्थापन केलेली आहे. या सर्व ज्येष्ठ नागरिक म्हणजेच कन्फ्युजन आहे या ह्याच्यात की 60 का 65, तर हे 60 वर्षाचं ज्यांचं पूर्ण झालेलं आहे ते ह्या ज्येष्ठ नागरिकात मोडतात. कारण सेंट्रल गव्हर्नमेंटनी 60 सांगितलेलं आहे, महाराष्ट्र सरकार म्हणते 65 पासून काही सुविधा घेऊ. ह्या सगळ्या सुविधा आपल्याला घ्यायच्या आहेत. Tala तालुक्यामध्ये येणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील सर्व लोकांना माझं एकच आव्हान आहे की नम्र विनंती आहे की आपण या संस्थेचे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सभासद व्हा. जे करून जुन्या ह्याच्यातले पण काही असतील त्यांनी पण पुनर् फॉर्म भरून सहकार्य करावे. आणि ज्येष्ठ नागरिक संघटना ही स्थापन झाल्यावर आपल्याला एकत्रितपणे एकत्रपणे ह्या संघटनेचा काय फायदा आहे हे तुम्हाला आम्हाला सरकारी दप्तरी दाखवता येईल. आज जर बघितलं तर सरकार दप्तरी काही गोष्टी एकटा माणूस करू शकत नाही, माझ्यासारखा माणूस पण करू शकत नाही. पण ज्यावेळी तुमच्याजवळ बरोबर माझ्याबरोबर तुमच्यासारखी सर्व आजूबाजूच्या गावातली खेडेगावातली जे विषय संघटना असेल तर त्या दृष्टीने तहसीलदारांकडे गेलं की त्या एक बैठकीला आपण सगळं काम करून घेऊ. आज ज्येष्ठ नागरिक ह्या ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आयुष्यमान कार्ड आहे. हे कार्ड काढण्याच्या दृष्टीने आपण महत्त्वाचं काम करणार आहोत. येत्या 8-10 दिवसात आपण त्या आयुष्यमान कार्ड हे सर्व ज्येष्ठ नागरिकांना मिळावं ह्याच्या सगळी माहिती घेऊन एकत्रितपणे 8-8 दिवसांनी 25-25 ज्येष्ठ नागरिकांना एकत्रित बोलवून त्यांचं काम करण्याचं काम आणि आयुष्यमान कार्ड किंवा इतर सुविधा कशा कशा मिळतील. आता बघितलं तर Tala तालुक्यामध्ये भरपूर आदिवासी वाडी आहेत. हे रोजच्या पगारावर रोजच्या मेहनतीवर जगणारे आहेत. त्यांच्याकडे काय प्रॉव्हिडंट फंड नाही की काही कुठल्या गोष्टी नाहीत, पेन्शन जमा होणारी नाही. मग त्यांच्या ज्यांची 60 वर्ष आहेत त्या पुरुष असो महिला असो यांचे हाल बघितले तर काही मुलं काय विचारत नाहीत, 3-3 बायका करतात आणि तिकडे जातात.
बायको म्हणजे आई वडिलांना काय विचारत नाही, फक्त आता शासनाच्या हे अन्नधान्य येतं म्हणून त्या ह्याच्यावर ते आहेत. तरीसुद्धा त्यांना काही त्या दृष्टीने अपंग असतात, रोग असतात, इतर ह्या गोष्टी आहेत, ह्याचा सार्वत्रिकपणे फायदा मिळण्याच्या दृष्टीने आपण कार्य करणार आहोत. आणि ह्या ह्याच्यासाठी संघटनेचे मेंबर व्हा. सगळ्या देश ज्यांचं वय 60 आहे त्यांनी, पुरुष असो स्त्री असो, त्यांनी फॉर्म भरून हे घ्या. हे फॉर्म तुम्हाला माझ्याकडे तर मिळतीलच, त्याचबरोबर ह्या संघटनेचे उपाध्यक्ष किशोर पितळे आणि खजिनदार अण्णा कुंडे, सेक्रेटरी मोहम्मद परदेशी, हृदय रेड्डी यांच्याकडे मिळतील. त्यांच्याकडे या आणि फॉर्म भरून द्या आणि सभासद व्हा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आणि ह्या फॉर्म भरताना आपला आधार कार्डची झेरॉक्स, आपला मोबाईल नंबर ह्या गोष्टी प्रामुख्याने पाहिजेत. त्या आणा म्हणजे हे फॉर्म भरतील. आणि मी भेटलो नाही तर अण्णा कुंडे आपल्याला सर्वांना परिचित आहेत, त्यांच्या इथे त्यांच्या दुकानामध्ये फॉर्म असतात, तिथे जाऊन फॉर्म भरायचा, मग पुढचा आपण संपर्क कसा साधायचा तो साधू.
तर प्रेक्षक हो, देशमुख सरांच्या अनुभवातून आपण समाजकार्य, शिक्षणाची बांधिलकी आणि ज्येष्ठ नागरिकांची काळजी याबद्दल प्रेरणादायी विचार ऐकले. सत्य पोलीस टाइम्सतर्फे आम्ही श्री मंगेश प्रभाकर देशमुख यांना त्यांच्या 72व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ते दीर्घायुष्यी राहोत, निरोगी राहोत आणि समाजकार्यात त्यांचे योगदान असाच मार्गदर्शक दीप ठरो ही सदिच्छा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.